आणि उद्धवजी ठाकरे साहेब आहे, संजय राऊत साहेब आहेत, या सगळ्या वेगवेगळ्या भागाची ते पाहणी करतील. सरकारने ज्या घोषणा केलेल्या आहेत, सत्यता काय आहे, मागच्या काळाच्या घोषणेचं काय झालं, कारण अतिवृष्टी आता होत असताना मागच्या वर्षा दोन वर्षात अतिवृष्टीचं अनुदान अजून मिळालं नाही, अशा प्रकारचं पूर्ण डिटेल्स आमच्याकडे आहे. वाटतं दुपारच्या नंतर या सगळ्या गोष्टी आम्ही पुन्हा एकदा स्पष्ट करू.
फड फडणवीस सांगतायत पाहणीपूर्वी आम्ही मदत जाहीर करतो, पण यांनी पाहणी करून मदत केली.
सर, पण त्यांनी असं म्हटलं की आम्ही मदत जाहीर केली आणि मग पाहणीसाठी आलो.
म्हणजे
मदत.
पाहणीपूर्वी आम्ही मदत जाहीर करतोय.
जाहीर करणं आणि मिळणं याच्यात फरक आहे असं मला वाटतं.
सर, टंचाई म्हणजे दुष्काळ असं म्हणतात फडणवीस.
अ
टंचाई म्हणजे दुष्काळ आहे म्हणतात.
मला असं वाटतं आता राजकीय काही बोलण्यापेक्षा एकदा शेतकऱ्यांची स्थिती जाणून घेऊ.
पण आहे का दुष्काळ सर? टंचाई म्हणजे दुष्काळ नाही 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 तस- टंचाई म्हणजे दुष्काळ
आहे नाही तर तुम्हाला माहीत नाही का?
ओला दुष्काळ
आहे का?
हे
ओला.
म्हणजे टंचाई.
पहा, ओला दुष्काळ नावाची कोणती संज्ञा नाही, फक्त दुष्काळ नावाची संज्ञा आहे.
हं.
ओला दुष्काळ नावाचा असं कोणत्याही प्रकारची कन्सेप्ट नाही आहे, ठीक आहे. पण जो दुष्काळ ओला दुष्काळ म्हणतात तो दुष्काळ आहे आणि म्हणून तशीच त्याचं मला असं वाटतं ते काही चूक बोलले असं मला नाही वाटत. टंचाईच आहे, टंचाई म्हणजे वेगवेगळ्या विषयाची टंचाई असू शकते ना.